नमस्कार मंडळींनो, श्रावण सुरू आहे, रिमझिम आपल्या सरी येतात आहे. क्षणात पाऊस आणि क्षणात ऊन असं आपलं वातावरण आहे आणि या थंडगार वातावरणामध्ये सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे. थंड वातावरणामध्ये कशाची आठवण येते आपल्याला? गरम गरम भज्यांची, पकोडे म्हणा, भजी म्हणा आपल्याला. आणि आपण त्याच यांनी भजी करण्यापेक्षा आपण आज मिक्स डाळीचे वडे करणार आहोत. नमस्कार मंडळींनो, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालयामध्ये आपल्या गृह अर्थशास्त्रामध्ये आपल्या विभागात आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी Dr.Prof.Rashmi. आज आपण मिक्स डाळीचे वडे याच्यासाठी शिकणार आहोत की आता जे टीनेज आहे, तुमचं किशोरवयीन अवस्था आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन्सची गरज आपल्याला भरपूर प्रमाणात असते आणि वेगवेगळ्या डाळी ज्या असतात त्याच्यामध्ये प्रथिनं भरपूर प्रमाणात असतात. आणि नुसतंच आपण भजी करण्यापेक्षा मिक्स डाळीचे वडे आपण करणार आहे. या डाळी आपण घेतलेल्या आहे, आपण नोट डाऊन करू शकता ज्यांना करून पाहायचं आहे आणि तुम्ही नक्कीच कराल. आपण त्याच्यामध्ये चवळीची डाळ घेतली आहे, म्हणजे बरबटीची डाळ म्हणतो आपण, मटकीची डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, नंतर उडदाची डाळ. आपण सगळ्या डाळी जितक्या असेल तितक्या घेऊ शकतो आणि त्याचं प्रमाण असं काही अगदी मोजून मापून नसतं, अंदाजाने घेतलं तरी चालेल. 2-2 चमचे आपण जर घेतल्या सगळ्या डाळी, या 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितलेले असेल की एक जाडं भरडं आपण ते बारीक केलेल्या सगळ्या डाळी या बारीक केलेल्या आहे. आणि या डाळी बारीक करताना त्याच्यामध्ये आलं, लसूण, कांदा बारीक चिरून घातला आपण करताना तरी चालतं, मीठ आहे, हळद आहे, तिखट आहे आणि तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण बघा अधिक पौष्टिक जर करायचे असेल तर पालक आपण त्याच्यामध्ये मिक्स करू शकतो. पालक नंतर मेथी आपण घालू शकतो या वड्यांमध्ये. आणि सध्या कॉर्न्स आहे, कॉर्न म्हणजे आपले स्वीट मका, त्याचे दाणे पण आपण याच्यामध्ये घालू शकतो. फक्त ते दाणे घालताना अख्खे न घालता त्याला थोडंसं क्रश करा किंवा थोडंसं मिक्सरवर फिरवा. याच्यासाठी कधी कधी अख्खे दाणे असले तेलामध्ये आपण जेव्हा तळतो तेव्हा ते पटकन फुटतात, तर ते अंगावर तेल येण्याचा संभव असतो. म्हणून आपण ह्या वड्यांकडे आता करायसाठी करूया. कोण करतंय आज? मला वाटतं आरती, तू वडे कर. हे वड्याचं काय काय घेतलेलं आहे आपण सांग परत एकदा. तुरी डाळी घेतल्या, मिक्स डाळी घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये तिखट घालायचं आहे. घाल थोडं तिखट.
याच्यात थोडी हिरवी मिरची घातल्यामुळे आपण तिखट कमी घालत आहे. नंतर आपण थोडीशी हळद घालणार आहे. याच्यामध्ये आपण तीळ आणि धणे पण घालू शकतो. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आता याला मिक्स कर, चांगलं मिक्स कर, सगळीकडे लागलेलं पाहिजे आपल्याला. आणि मावशी तुम्ही तेल गरम करत ठेवा तोपर्यंत, म्हणजे आपल्याला वडे लवकर तळता येतील. आपण वडे साधारण आपल्या जेव्हा आपण स्वयंपाक करतो विदर्भामध्ये स्पेशली वडे केव्हा केले जातात? सणावारी. नंतर महालक्ष्मीच्या जेवणात आपण वडे करतो. होळीचं जे असतं पुरणपोळी सोबत आपण वडे करतो. भजी किंवा वडे असतात, पण वडे होळीला तरी स्पेशली आपण काय करतो, मिक्स डाळीचे वडे करतो. आणि ही एक वडे भात म्हणून नागपुरी जो पदार्थ आहे की ज्या दिवशी आपण वडे करतो जेवणामध्ये त्या दिवशी जो नंतरचा आपण भात खातो जेवणामध्ये त्याला वडे कुस्करून घालायचे आणि वड्यातलं कढईतलं जे तेल असतं तेही त्याच्यामध्ये मिक्स करतात आणि तो वडे भात असा नागपुरी वडे भात फेमस आहे विदर्भामध्ये, तो आवडीने खाल्ला जातो, हे मी स्पेशली तुम्हाला सांगते. पिंटू, आपण आपलं ते तयार झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे, हीट वाटते आहे. आता हळूच आपल्याला पिंटू याच्यामध्ये वडे सोडायचे आहे. सोडताना मात्र विद्यार्थिनींनो हळू सोडायचे आहे, म्हणजे तेल आपल्याला उडलं नाही पाहिजे. मला वाटतं सवय नसल्यामुळे हळूहळू आमची पिंटू हळू करते. पल्लवी तू टाक त्याच्यात वडे. येस. आणि गॅस मात्र थोडासा स्लोच ठेवायचा, कारण आतपर्यंत वडे शिजले पाहिजे आणि बदामी रंगावर झाले पाहिजे. मी नेहमी तुम्हाला इतक्या सिम गॅस ठेवायचा आहे आणि बदामी रंग येऊ द्यायचा आहे. आपले वडे छान तळल्या जातात आहे. अजून 2-3 मावतात आपल्याला, तेल भरपूर आहे कढईमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला ॲट अ टाइम 3 ते 4 वडे आपण तळू शकतो. आपण जसं म्हटलंय की प्रोटीन्सची गरज भरपूर असते वाढीच्या वयामध्ये, तर असे जर पदार्थ आपण केले तर काय होतं, आपल्याला चटपटीत खायची इच्छा होते आणि ते आपल्याला प्रोटीन्स पण भरपूर मिळतात आणि विकत खाण्यापेक्षा आपल्याला घरी पौष्टिक आणि स्वच्छ आपल्याला करतो आपण पदार्थ, त्याच्यामुळे घरीच करा विद्यार्थिनींनो आणि भरपूर खा आणि मोठे व्हा. बरोबर आहे, आपले तळले जातात आहे. पल्लवी तुझं थोडंसं आपण पलटवायचे आहे. सोनेरी रंगावर आपले वडे बघा छान होतात आहे. टाक पिंटू. हा, छानपैकी होतात आहे आपले वडे.
त्या कॉलेजमध्ये आमचा आवडता विद्यार्थी शुभम आलेला आहे. संगीत क्षेत्रात त्याचं काम खूप मोठं आहे आणि मला खूप आनंद होत आहे की मुलींनी आज प्रॅक्टिकल केलंय. शुभम, मिक्स डाळीचे वडे केले आहेत, ते टेस्ट तू बघ आणि त्यांना सांग कसे झाले हे.
सर, आम्ही मिश्र डाळीचे वडे बनवले.
ओके. वा, अप्रतिम, फार अप्रतिम झालं. खूप छान बनवलंय आणि असेच वडे खायला मिळतील, काय काय खायला मिळेल नेहमी.
नक्कीच.
मॅडमच्या डिपार्टमेंटला अशी अपेक्षा करतो. तुम्हाला शुभेच्छा खूप.
धन्यवाद.
खूप छान झालं.
धन्यवाद.